नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सहज अध्ययनमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीचा विज्ञान विषयाचा जो दुसरा पाठ आहे आरोग्य व रोग ह्या पाठावर आधारित असणाऱ्या प्रश्नांची उत्तरे समजून घेणार आहोत. जर तुम्हाला इयत्ता आठवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाहिजे असतील तर माझ्या WhatsApp नंबरवर इयत्ता आठवी असा मेसेज करा. मी तुम्हाला इयत्ता आठवीच्या इतर सर्व विषयांच्या व्हिडिओच्या लिंक WhatsAppवर पाठवेन. तर इथे आपल्याला जो पहिला प्रश्न दिलेला आहे तो असा आहे की फरक स्पष्ट करा. मग हा फरक कसला स्पष्ट करायचा आहे तर संसर्गजन्य व असंसर्गजन्य रोग. मग त्यासाठी आपण काय करूयात तर ह्यासाठी आपण एक टेबल तयार करून घेऊयात, ज्यामध्ये पहिला कॉलम असेल संसर्गजन्य रोगांसाठी आणि दुसरा कॉलम असेल असंसर्गजन्य रोगांसाठी. मग सर्वात अगोदर जो पहिला फरक आहे त्यामध्ये आपण यांची व्याख्या लिहूयात. मग इथे लिहायचं आहे, जे रोग एका व्यक्तीपासून दुसऱ्या व्यक्तीला होण्याचा संभव असतो अशा रोगांना संसर्गजन्य रोग असे म्हणतात. आता त्यानंतर आपण असंसर्गजन्य रोगाची व्याख्या लिहूयात. जे रोग रुग्णांपासून दुसऱ्या निरोगी माणसाला होण्याचा काहीही धोका नसतो अशा रोगांना असंसर्गजन्य रोग असे म्हणतात. आता दुसरा फरक लिहूयात. दूषित हवा, पाणी, अन्न किंवा वाहक. आता या वाहकमध्ये काय असतं तर या वाहकमध्ये कीटक येऊ शकतात किंवा प्राणी येऊ शकतात. ओके, तर इथे पुढे लिहायचं आहे, वाहक यांद्वारे संसर्गजन्य रोग पसरतात. असंसर्गजन्य रोग कोणत्याही माध्यमाद्वारे संक्रमित होत नाहीत. इतकं झालं. आता अजून काही आपल्याला फरक लिहायचे आहेत ते आपण पुढे लिहूयात. मग तिसरा फरक लिहायचा आहे, जीवाणू, विषाणू किंवा आदिजीव यांच्या अकस्मात हल्ल्यामुळे संसर्गजन्य रोग होत असल्याने त्याची लक्षणे त्वरित दिसून येतात. असंसर्गजन्य रोगामध्ये लिहायचं आहे, असंसर्गजन्य रोग काही अनुवांशिक कारणांनी, काही शरीरातील बिघाडामुळे किंवा काही पोषणद्रव्यांच्या कमतरतेने होऊ शकतात, त्यामुळे त्यांची लक्षणे अकस्मात दिसून येत नाहीत. आता पुढील फरक, संसर्गजन्य रोगांवर प्रतिजैवके अथवा आदिजीव जंत असे वाहक मारण्यासाठी औषधे उपलब्ध असतात. असंसर्गजन्य रोगांवर प्रतिजैवके वापरता येत नाहीत, येथे योग्य उपचार करावा लागतो. मग आता आपण काय करूयात, या दोन्ही कॉलममध्ये ह्यांची उदाहरणं लिहूयात. तर इथे लिहायचं आहे, उदाहरणार्थ क्षय, कावीळ, कुष्ठरोग, सर्दी खोकला इत्यादी.
त्याचवेळी आपण इथे लिहायचं आहे उदाहरणार्थ मधुमेह, कर्करोग, हृदयविकार इत्यादी. तर अशा पद्धतीने आपण फरक स्पष्ट केलेले आहेत. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक दोन, वेगळा शब्द ओळखा. इथे पहिलं उदाहरण आहे हिवताप, कावीळ, हत्तीरोग, डेंग्यू. तर बघा इथे हिवताप, हत्तीरोग आणि डेंग्यू हे तिन्ही रोग जे आहेत ते डासांमार्फत पसरवले जातात. त्यामुळे इथे फक्त कावीळ हा असा रोग आहे जो डासांमार्फत पसरवला जात नाही, म्हणून याचं उत्तर लिहायचं आहे कावीळ. त्यानंतर दुसरं उदाहरण प्लेग, एड्स, कॉलरा, क्षय. तर ह्यापैकी प्लेग, कॉलरा आणि क्षय हे तिन्ही जे रोग आहेत ते जीवाणूजन्य आहेत, मात्र एड्स हा विषाणूजन्य आहे, म्हणून आपण याचं उत्तर लिहायचं आहे एड्स. चला दोन प्रश्न झाले. आता पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक तीनला सुरुवात करण्या अगोदर मी तुम्हाला सांगेन की जर हा व्हिडिओ तुम्हाला सोपा वाटत असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आठवणीने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर प्रश्न क्रमांक तीनमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे एक ते दोन वाक्यात उत्तरे द्या. आणि त्यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे संसर्गजन्य रोग पसरवणारे माध्यम कोण कोणते? तर इथे आपण उत्तर लिहायचं आहे दूषित हवा, पाणी, अन्न किंवा कीटक व प्राणी आणि मानव यांसारखे वाहक यांद्वारे संसर्गजन्य रोग पसरतात. हे झालं पहिलं उत्तर. आता पुढे जाऊयात. दुसरा प्रश्न इथे दिलेला आहे असंसर्गजन्य रोगांची पाठाव्यतिरिक्त कोणती नावे तुम्हाला सांगता येतील? मग इथे आपण नावं लिहायची आहे दमा, मोतीबिंदू, किडनीचे रोग, संधिवात, वृद्धत्वात होणारा स्मृतिभ्रंश, यालाच इंग्लिशमध्ये अल्झायमर असं सांगितलं जातं. त्यानंतर आपण लिहू शकतो की उच्च रक्तदाब, अर्धशिशी ज्याला मायग्रेन असं सांगितलं जातं इत्यादी. तर ह्या पद्धतीची तुम्ही वेगवेगळी नावं लिहू शकतात. त्यानंतर आता पुढे जाऊयात. काय सांगितलं आहे बघा इथे, मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे कोणती? मग उत्तर लिहूयात आपण. अयोग्य जीवनशैली म्हणजे चुकीचा आहार विहार, व्यायामाचा अभाव, अतिरिक्त मानसिक ताणतणाव, संप्रेरकांचे अनियमित स्त्रवणे इत्यादी मधुमेह, हृदयविकार यांची मुख्य कारणे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार, इथे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, तर काय साध्य होईल, तर काय टाळता येईल, तर कोणत्या रोगांना आळा बसेल. म्हणजे आपल्याला इथे चार कृती दिलेल्या आहेत. तर ह्या कृती जर केल्या तर त्यातून काय साध्य होणार आहे, ह्या कृतीमधून काय टाळता येणार आहे आणि ह्या कृतींमधून कोणत्या रोगांना आळा बसणार आहे हे आपल्याला लिहायचं आहे.
तर या प्र-, प्रश्नांचं उत्तर तुम्ही सविस्तर देखील लिहू शकता किंवा या प्रश्नांची उत्तर आपण टेबल तयार करून देखील लिहू शकतो. तर टेबल तयार करून जर लिहिलं तर ते लक्षात ठेवणं थोडंसं सोपं होईल. तर त्यासाठी मी बघा अशा पद्धतीचे एक टेबल तयार केलेलं आहे. सर्वात अगोदर आपल्याला जी कृती दिलेली आहे त्याच्यासाठी कॉलम, त्यानंतर काय साध्य होईल ह्याचा कॉलम, त्यानंतर काय टाळता येईल ह्यासाठी कॉलम आणि त्यानंतर कोणत्या रोगांना आळा बसवता येईल त्यासाठी एक कॉलम केलेला आहे. मग इथे आपल्याला सर्वात अगोदर काय सांगितलं आहे तर पहिली कृती आहे
पाणी उकळून व गाळून पिणे.
मग ह्यातून काय होणार आहे तर ह्यातून पाणी स्वच्छ होणार आहे, बरोबर. काय साध्य होईल तर पाणी स्वच्छ होईल. त्यानंतर काय टाळता येईल तर पाण्यातून होणारे जे संसर्गजन्य रोग आहेत ते सर्व आपल्याला टाळता येतील, म्हणून आपण इथे लिहायचं आहे संसर्गजन्य रोग. मग ते रोग कोणते आहेत, कोणत्या रोगांना आळा बसेल तर त्यामध्ये सर्वात अगोदर आपण कावीळ लिहायचं, त्यानंतर पटकी आहे, अतिसार आहे, विषमज्वर आहे. तर बघा अशा पद्धतीने टेबलने तयार केल्यामुळे आपल्याला हे सर्व लक्षात ठेवणं सोपं होईल. त्यानंतर दुसरी कृती दिली आहे धूम्रपान मद्यपान न करणे. मग यातून काय साध्य होईल तर शरीरातील अवयव फुफ्फुसे यकृत स्वस्त राहील.
काय टाळता येणार आहे?
तर असंसर्गजन्य रोग जे आहेत ते टाळता येतील. आणि कोणते रोग आहेत ते तर ते आहेत कर्करोग, हृदयविकार इत्यादी. तर आता पुढे जाऊया. त्यानंतर पुढची जी कृती आहे ती आहे नियमित संतुलित आहार घेणे व व्यायाम करणे. तर यामुळे आपण निरोगी राहू शकतो, बरोबर. मग आपण इथे लिहायचं आहे शरीर निरोगी तसेच वजन संतुलित राहील, ताणतणाव स्थूलत्व हे टाळता येईल आणि मधुमेह, हृदयविकार यांसारख्या रोगांना आळा बसेल. त्यानंतर पुढील कृती आहे रक्तदानापूर्वी रक्ताची योग्य प्रकारे तपासणी केली. मग इथे काय होईल तर रोगाचे निदान होईल, रक्तामार्फत पसरणारे रोग हे टाळता येतील. आणि हे रोग कोणते आहेत तर एच I V आहे, डेंग्यू आहे किंवा हत्ती रोग आहे. तर यांसारखे रोग जे आहेत त्यांना आळा बसवता येईल. चला इतकं झालं, आता पुढे जाऊयात. पुढील प्रश्न काय आहे बघा, प्रश्न क्रमांक पाच, परिच्छेद वाचून प्रश्नांची उत्तरे द्या. आपल्याला इथे एक परिच्छेद म्हणजे एक पॅराग्राफ दिलेला आहे, यावरून आपल्याला उत्तरं द्यायची आहेत. तर मी डायरेक्टली प्रश्नाला सुरुवात करतो. हा जो पॅराग्राफ आहे तो तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. तर त्यावर आधारित असणारा जो पहिला प्रश्न आहे तो आहे वरील परिस्थितीत गौरवला कोणकोणते आजार उद्भवू शकतात. ह्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही डायरेक्टली आजार लिहून केलं तरी चालेल किंवा थोडंसं स्पष्टीकरण लिहिलं तर अतिउत्तम. मग आपण स्पष्टीकरण लिहूयात. वडिलांच्या व्यसनाधीनतेने निर्माण झालेल्या परिस्थितीमुळे गौरवला मानसिक ताण सहन करावा लागेल. त्याच्या आईला संतुलित आहाराचे महत्त्व नसल्याने त्याची रोगप्रतिकारशक्ती सुमार असेल.
गौरव जिथे राहतो तेथील परिसरात स्वच्छतेचा अभाव आहे. सार्वजनिक शौचालय त्याच्या घराजवळच असल्यामुळे त्याला अनेक संसर्गजन्य रोगांशी सामना करावा लागेल. उदाहरणार्थ विषमज्वर, अतिसार, कावीळ इत्यादी. तर बघा, अशा पद्धतीने इथे आपण स्पष्टीकरण लिहिल्यामुळे हे आजार का उद्भवू शकतात हे आपल्याला समजून येतं. चला पुढे जाऊयात. पुढील प्रश्न काय आहे बघा, त्याला किंवा त्याच्या पालकांना तुम्ही काय मदत कराल? मग उत्तर लिहूया. गौरवला व त्याच्या आईला संतुलित आहार याविषयी माहिती सांगू. घरासभोवती स्वच्छता राखण्याचा मार्ग दाखवू. अन्न झाकून ठेवणे, घरात माशा येऊ न देण्यासाठी जंतुनाशके वापरणे अशा बाबतीत मदत करू. गौरवच्या वडिलांची दारूची सवय सोडवण्यासाठी व्यसनमुक्ती संस्थेच्या मदतीने काही उपाय करू. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहिलेलं आहे. आता पुढे जाऊयात. पुढे काय सांगितलं आहे बघा, गौरवच्या वडिलांना कोणता आजार होण्याची शक्यता आहे? तर इथे लिहायचं आहे, गौरवच्या वडिलांना मद्यपानाची सवय असल्याने यकृताचे व किडनीचे कर्करोग होण्याची शक्यता आहे. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. प्रश्न क्रमांक सहा, खालील रोगांवरील प्रतिबंधात्मक उपाय लिहा. आणि पहिल्या रोगाचं नाव दिलेलं आहे डेंग्यू. मग आपण इथे उत्तर लिहायचं आहे, डेंग्यू हा रोग एडिस या डासाच्या मादीच्या चावण्यामुळे होतो. फ्लेवी व्हायरस या प्रकारातील डेन वन डेन टू हा विषाणू अशा डासांमार्फत प्रसारित होतो. जेथे जेथे पाणी साचून राहण्याची शक्यता असते तेथे या डासांची पैदास होणार नाही ही खबरदारी घेणे खूप महत्त्वाचा प्रतिबंधात्मक उपाय आहे. एडिस डासाचे वास्तव्य मानवनिर्मित टाक्यांत आणि स्वच्छ पाण्यात असते, त्यामुळे असे पाणी त्वरित काढून टाकावे किंवा झाकून ठेवावे. परिसरात धूर फवारणी करणे, लोकांना आरोग्य शिक्षण देणे, आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवणे हा देखील डेंग्यूपासून रक्षण करण्याचा उपाय आहे. त्यानंतरचा आपल्याला उदाहरण दिलेलं आहे कर्करोग. मग इथे लिहायचं आहे, कर्करोग या रोगांवरील प्रतिबंधात्मक उपाय, मद्यपान, धूम्रपान किंवा इतर तंबाखू उत्पादने सेवन करू नये, संतुलित व पौष्टिक आहार घेणे, व्यायाम करणे व स्थूलपणा टाळणे, किरणोत्सार संरक्षण, सूर्यप्रकाशाच्या युव्ही किरणांपासून संरक्षण करणे. किरणोत्सार देखील कर्करोगकारक असतात, त्यांचा संपर्क येऊ देऊ नये, अवयवांचे व शरीराचे स्वपरीक्षण करणे. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. नेक्स्ट आपल्याला सांगितलं आहे एड्स. मग इथे उत्तर लिहायचं आहे, एड्स या रोगावरील प्रतिबंधात्मक उपाय.
रक्त घेण्यापूर्वी ते एच आय व्ही संक्रमित नसल्याची खात्री करून घ्यावी. दूषित सुया, इंजेक्शन यांची योग्य प्रकारे विल्हेवाट लावावी. इंजेक्शन घेताना प्रत्येक रुग्णाने सतर्कता दाखवावी. इंजेक्शन घेण्यासाठी प्रत्येक वेळी नवीन सिरिंज आणि सुईचा वापर करावा. लैंगिक संबंध ठेवताना योग्य ती सावधगिरी बाळगावी. लैंगिक शिक्षणाबद्दल जागरूकता निर्माण करावी. अंगावर गोंदवून घेताना नवीन सुया वापरल्या जातील याकडे लक्ष द्यावे. इतकं झालं. आता पुढे जाऊयात. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक सात दिलेला आहे, महत्त्व स्पष्ट करा. आणि त्यामध्ये आपल्याला संतुलित आहाराचं महत्त्व स्पष्ट करायचं आहे. मग इथे उत्तर लिहायचं आहे, ज्या आहारात सर्व पोषणद्रव्यांचा समावेश योग्य त्या प्रमाणात असतो अशा आहाराला संतुलित आहार असे म्हणतात. संतुलित आहार घेणे म्हणजे योग्य जीवनशैली अंगीकारणे होय. संतुलित आहार असेल तर कुपोषण होत नाही, रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि काही प्रकारचे रोग टाळता येतात. संतुलित आहार शरीराच्या पोषक गरजा भागवतो, शरीरातील सर्व कार्य सुरळीत होतात. परिणामतः आपले शरीर निरोगी राहते, आपला राहणीमान दर्जा उंचावतो, सुखी आनंदी जीवन मिळते. तर अशा पद्धतीने आपण हे उत्तर लिहायचं आहे. आता पुढील आपण उदाहरण पाहूयात. इथे आपल्याला सांगितलेलं आहे व्यायाम किंवा योगासने. मग इथे आपण लिहायचं आहे, व्यायाम आणि योगासने यांनी शरीराला चांगला रक्तपुरवठा होतो, शरीराची लवचिकता राखली जाते, मानसिक ताणतणाव कमी व्हायला मदत होते, निद्रानाश, संधिवात, अपचन अशा विकारांना काबूत ठेवता येते. व्यायामामुळे माणसे व्यसनांपासून दूर राहतात. योगासनांनी शरीरातील संप्रेरके, विकरे यांचे प्रमाण नियंत्रित राहते. नियमित व्यायाम करणाऱ्यांची ऊर्जा पातळी चांगली असते व ते उत्तम कार्यक्षमतेने काम करू शकतात. तसेच शरीरातील चयापचय क्रिया उत्तम चालत असते. व्यायाम करणाऱ्यांची रोगप्रतिकार शक्ती चांगली असते. श्वासावर नियंत्रण करून अनेक व्याधी दूर ठेवता येतात. आता त्यानंतर प्रश्न क्रमांक आठ, यादी करा, विषाणूजन्य रोग. मग यामध्ये आपण काही नावं लिहूयात जे विषाणूजन्य आहेत, जसं की influenza, chikungunya, swine influenza, देवी, गोवर, पोलिओ, एड्स, हिवताप. त्यानंतर आपल्याला सांगितलेलं आहे जीवाणूजन्य रोग. मग इथे लिहायचं आहे विषमज्वर, क्षयरोग, कुष्ठरोग, न्यूमोनिया, प्लेग. आणि त्यानंतर आपल्याला सांगितलं आहे की कीटकांमार्फत पसरणारे रोग, तर त्यामध्ये आहेत चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया, प्लेग, हत्तीरोग इत्यादी.
त्यानंतर पुढे अनुवांशिकतेने येणारे रोग. मग इथे आपण उत्तर लिहायचं आहे उच्च रक्तदाब, स्थूलत्व, मधुमेह, अल्झायमर रोग, रंगांधळेपणा किंवा रातांधळेपणा. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक नऊ दिलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला सांगितलं आहे कर्करोगावरील आधुनिक निदान व वैद्यकीय उपचार पद्धतीविषयी माहिती लिहा. मग इथे आपण लिहायचं आहे कर्करोगाचे निदान करण्यासाठी पुढील पद्धती वापरतात. कर्करोग ओळखण्यासाठी त्यावरच्या पेशी काचपट्टीवर पसरवून विशेष परीक्षेसाठी पाठवितात. Tissue diagnosis, C T scan, M R I scan, mammography, biopsy इत्यादी तंत्रांचा वापर करून कर्करोगाचे निदान करण्यात येते. उपचारांमध्ये रसायनोपचार, किरणोपचार, शल्यचिकित्सा या पद्धती जास्त प्रमाणात वापरल्या जातात. त्याचबरोबर रोबोटिक सर्जरी, लॅप्रोस्कोपिक सर्जरी अशा उपचार पद्धती देखील आहेत. तर हे झालं आपल्या नवव्या प्रश्नाचं उत्तर. आता पुढे जाऊयात. तर प्रश्न क्रमांक दहा, इथे आपल्याला काय सांगितलं आहे बघा, तुमच्या घरी असणाऱ्या औषधांची नावे व त्यातील घटक लिहा, त्यांची यादी करा. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो एका कृतीसारखा आहे. तुमच्या घरात जी काही औषधं असतील त्या औषधांची तुम्हाला नावं लिहायची आहेत आणि त्या औषधांच्या समोर त्या औषधांचे घटक लिहायचे आहेत. आता हे घटक कुठे मिळतील तर त्या औषधांवर जी काही माहिती प्रिंट केलेली असते त्यामध्ये हे सर्व घटक दिलेले असतात. आपण काही उदाहरण घेऊयात. मी इथे एक टेबल तयार करून घेतो ज्यामध्ये आपण औषधांचं नाव आणि त्यांचा घटक लिहायचा आहे. तर पहिलं आपण लिहूयात विक्स वेपोरब. तर ह्याचं जर आपण घटक पाहिले तर ते येतात कापूर किंवा निरगिली तेल, मिथॉल. त्यानंतर क्रोसिन. क्रोसिन हे एक टॅबलेट आहे, त्यामध्ये मेन घटक कोणता असतो तर तो असतो पॅरासिटामोल. त्यानंतर आपण नाव लिहूयात झेरोडॉल पी. तर यामध्ये जो घटक असतो त्याचं नाव आहे ॲसेक्लोफिनॅक. आणि आपण पुढे लिहूयात सेन्सिक्लेव सिक्स ट्वेंटी फाय. यामध्ये जो घटक असतो तो असतो ॲमॉक्सिसिलिन. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या औषधांची नावं लिहू शकतात आणि त्यावर जे प्रिंट केलेलं असतं त्यामधून तुम्ही त्या औषधांचे घटक देखील लिहू शकतात. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपले इथे दहा प्रश्न कंप्लीट झाले आणि ह्या दहाव्या प्रश्नासोबतच प्रकरण दोन वरचा जो स्वाध्याय आहे तो इथे आपला कंप्लीट झालेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर आठवणीने या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला इयत्ता आठवीच्या इतर सर्व व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता आठवी असा मेसेज करा, मी तुम्हाला सर्व विषयाच्या व्हिडिओच्या लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.